ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूज ला करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा अरे कदरदार मेहरबान साहिबान अरे आओ आओ सारे देखो आर के चल रहे कॉलेज के एन यूनिट और एन यूनिट आप सबके लिए लेके आए हैं नुक्कड़ नाटक वो भी रोड सेफ्टी के ऊपर तो आइए सब देखते हैं अरे आ

तो मैं निकला वो गड्डी लेके वो जिसने ये सिग्नल तोड़ा उसने ये दुनिया छोड़ा जितने ये सिग्नल तोड़ा उसने ये दुनिया छोड़ा हम है यम दम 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 क्या दम दम।, दम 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 मगर कैसे से कम कैसे से कम चित्रगुप्त कैसे कैसे से कम अरे धरती लोक पर सुना है ना भगवान आया है दिखाओ चित्रगुप्त कहा है वो भगवान दिखाओ अरे एम जी मैं चित्रगुप्त हूँ आपका भाई सा नहीं अरे उठो उठो चित्रगुप्त तो भी खाता हूँ चलिए चलिए आपको दिखाते हैं चलिए देखते है लोगों को पता नहीं मैं कौन है अरे सारे साथ साथ है साहब गलती हो गई उसको भी तुम लोग के बात दारू पी के डीपल्स गाड़ी चला रहे हो लाइसेंस हां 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 और ये लोग साथ आसन क्या लेड़ा सब शमून सेट येगा लाइट तो है तुम लोग को तुम लोग तो पी दारू पी के गाड़ी चला रहे हो भी डीपल्स जी गई ये क्या है ना ये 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 अपना इसको ना बच्ची हुई है हाँ। तो बस खुशी में थोड़ी सी बात ज़्यादा नहीं तोड़ी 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 है तो अफीज लड़की हुई है और तुम लोग दारू पीटे गाड़ी चला हो जाता तुम लोग को कुछ हो जाता हना नहीं होती क्या ऐसा थोड़ी होता है गाड़ी लगाओ इधर तुम लोग जाओ બધા रस्ता सुरक्षा अभियाना अंतर्गत आरकेटी के तील महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी आज शहरातील विविध चौकात पथनाट्याद्वारे वाहतूक नियमांबाबत जनजागृती केली आहे यावेळी त्यांनी हात जोडतो वाहतुकीच्या नियमांचं पालन करा असं आवाहन नागरिकांना केलंय उल्हासनगर शहर वाहतूक विभागातर्फे आयोजित मोहिमेमध्ये राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक न्यू इरा चौकात पथनाट्य सादर केलाय पतनट्ट्यामध्ये वेगाने वाहन चालवणे मध्यप्राशन करून वाहन चालवणे वाहन चालवताना मोबाईलवर बोलणे चुकीच्या बाजूने वाहन चालवणे दुचाकी चालवताना हेल्मेट परिधान न केल्यानं काय दुष्परिणाम होतात याबाबत हातात पोस्टर पकडून संदेश दिलाय पतनट्ट्या सादरीकरणासाठी शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश बांबरे यांनी पुढाकार घेतला सध्या रस्ता सुरक्षा अभियान चालू आहे आणि त्या निमित्तानं आम्ही जनजागृती व्हावी त्याच्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम सादर करत आहोत तर त्याच्यासाठीच हे आर टी आर के कॉलेज आहे हे विद्यार्थ्यांनी अतिशय छान पथनाट्य सादर केलेलं आहे आणि त्याच्यातून त्यांनी संदेश द्यायचा प्रयत्न केला आहे की सिग्नल जे आहे ट्रॅफिक सिग्नल त्याचं पालन केलं पाहिजे दारोजपूर वाहन नाही पाहिजे वाहन टू व्हीलर चालवताना नेहमी हेल्मेट वापरलं पाहिजे ओव्हर स्पीड वाहन चालवणे असे विविध संदेश त्यांनी दिलेले आहेत मी सर्व विद्यार्थ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्व जे प्रेक्षक आहेत बघणारे त्यांनी याच्यातून बोध घेऊन समाजामध्ये जनजागृती करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आकाश साहने स्वानंद मीडिया उल्हासनगर ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा